नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ हा कांदा पिकातील जे तणनाशक आहे त्याविषयी असणार आहे. अगदी थोडक्यात माहिती देण्याचा या ठिकाणी मी प्रयत्न करणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी माहितीच आहे की कांदा पिकामध्ये तना तणनाशकाचा जो स्प्रे आपण कधी केला पाहिजे. तर साधारण कां कांदा पिकातील तणे हे दोन ते तीन पानावर असताना का या ठिकाणी आपण स्प्रे केला पाहिजे. स्प्रे करत असताना या ठिकाणी जमिनीत चांगली ओल असणं आवश्यक आहे. त्यासोबत या ठिकाणी ढगाळ वातावरण नको आहे. अशा परिस्थितीमध्ये जर स्प्रे केला आपल्याला चांगले रिझल्ट भेटतात. या ठिकाणी आपण पूर्वीपासून कांदा पिकामध्ये जे स तणनाशक स्प्रे करत आलो की ज्यामध्ये गोल असेल किंवा गोल तुम्ही वेगवेगळ्या कंपन्यांचं या ठिकाणी यूज करत असाल, ज्यामध्ये evenso येत असेल, ऑक्झिकेल्ड येत असेल किंवा ऑक्झिगोल्ड येत असेल, तर या सर्वांमध्ये एक कंबाईन घटक जो येत असतो तो म्हणजे ऑक्झिफ्युरॉन. आणि त्याला जोडीला तुम्ही या ठिकाणी targa super असेल, व्हिप सुपर असेल, fusilade असेल किंवा सोसायटी असेल, अशी वेगवेगळी तणनाशकं त्यामध्ये यूज करत असतात. तर या आपण ही सर्व तणनाशके जी यूज करत आलो याचा रिझल्ट आजपर्यंत आपण घेतला किंवा बघितला, खूप चांगले रिझल्ट ह्याही तणनाशकांचा आहे. परंतु आज मी तुम्हाला जे तणनाशक सांगणार आहे जे की बाजारात येऊन मागील दोन ते तीन वर्ष झाले आणि ह्या सर्व तणनाशकामध्ये त्यांनी जवळजवळ बाजारातील पन्नास टक्के वाटा ह्या ठिकाणी ह्या तणनाशकांनी घेतलेला आहे. ते म्हणजे यू पी एल कंपनीचं आजा. तर हे आजा तणनाशक बाजारात येऊन साधारण दीड ते दोन वर्ष या ठिकाणी झालेली आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावर ह्या ठिकाणी आजकाल आजा या ठिकाणी तणनाशक कांदा पिकामध्ये वापरलं जात आहे. तर आजा ह्या तणनाशकाची जी खासियत आहे ती म्हणजे आपल्याला दोन वेगवेगळी तणनाशकं घेण्याची गरज नाही, की ज्यामध्ये आपण targa किंवा गोल अशी वेगवेगळी तणनाशके घेऊन एकत्र करत होतो. ते ह्या बाटलीमध्ये दोन्ही एकत्र एकत्र अशी तणनाशकं आहे. यामध्ये ऑक्झिचा जो घटक आहे जो की गोलमध्ये आपण बघतो आणि दुसरा घटक जो की क्लोडिनाफॉप प्रोपागिल हे टर targa प्रवर्गातील एक तणनाशक. हे दोन्ही तणनाशक ह्या आजामध्ये एकत्र आहे आणि ह्या आजाचं जे प्रमाण आहे ते आपल्याला एका लिटर पाण्यासाठी दोन मिली किंवा पंधरा लिटरच्या पंपासाठी तीस मिली किंवा वीस लिटरचा पंप असेल तर या ठिकाणी चाळीस मिली घेऊन आपल्याला कांदा पिकामध्ये स्प्रे करायचा आहे. तर आजाची एक जमेची बाजू अशी आहे की मागील दोन ते तीन वर्षापासून आपल्याला जो मोठा प्रॉब्लेम आता आहे की काँग्रेस जे गवत आहे ते काँग्रेस गवत या ठिकाणी इतर तणनाशकांमध्ये आपल्याला जाताना दिसत नाही किंवा वरून या ठिकाणी दोन ते तीन पानं जळाल्यानंतर खालून खोडापासून या ठिकाणी काँग्रेस गवत आपल्याला फुटलेलं दिसतं. तर मी माझ्याही घर घरच्या क्षेत्रात या ठिकाणी आज स्प्रे केलं होतं, तोही व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनल आहे, तुम्ही तोही बघू शकता किंवा मी इथे तुम्हाला ती क्लिप आपल्या व्हिडिओमध्ये दाखवेल की काँग्रेस गवत माझ्या क्षेत्रात खूप मोठं झालं होतं आणि तिथंही मी आज्याचा स्प्रे या ठिकाणी केला होता. तर खूप असे चांगले रिझल्ट काँग्रेस गवतावर या ठिकाणी आज्याचे दिसत आहे. तर तुम्ही तुमच्या कांदा पिकात एकदा आज्याचा नक्की वापर करून बघा आणि आज्याचे रिझल्ट तुम्हाला कसे आले हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आणि तुम्ही या अगोदर किंवा आत्तापर्यंत कोणत्या तणनाशकांचा वापर या ठिकाणी आपल्या कांदा पिकात करत आला हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला त्या ठिकाणी विसरू नका. तर धन्यवाद मित्रांनो.